गोरू के सन्मान में या शासनाचं करायचं काय? पुतळ्याच्या बांधकामाला सुरुवात.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी समस्त गोर बंजारा समाजाच्या वतीने आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाचं स्वरूप येरवड्यापासून ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत होतं. आज या मोर्चामध्ये सर्व पुणे शहरातून आणि देशभरातून समाज बांधवांनी उपस्थिती दिलेली आहे. आज आपल्यासोबत समाजाचे प्रमुख नेते शंकर शेठ चव्हाण, माजी नगरसेविका श्वेताताई चव्हाण आणि गोर सेनेचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, आज या ठिकाणी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिलेली आहे आणि आज आपण बघतो येरवड्यापासून ते इथपर्यंत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. काय सांगाल आजच्या प्रसंगात आपण?
संपूर्ण राज्यभरातनं जे समाज बांधवाचं सहकार्य लाभलं आणि जे मोर्चा पार पडलं ते यशस्वी रीतीने पार पडलं आणि जिल्हाधिकारी यांनी पण निवेदन स्वीकारले आणि आठवड्याभरात ते पुतळ्याचं परमिशन देऊन पुतळ्याचं काम लवकरात लवकर सुरू करेल असं आश्वासन दिलं.
पुढील काळामध्ये ज्यावेळेस पुतळा होईल तर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम त्या ठिकाणी होतील, म्हणून समाजासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व त्या ठिकाणी उभं राहील.
समाजामध्ये आणि येणाऱ्या पिढीसाठी हा एक आदर्शच असणार आहे आणि त्यांना एक नवीन प्रेरणा मिळण्यासारखं आहे, कारण की नवीन पिढीला पण आज माहिती असणं गरजेचं आहे की महाराज कोण होते आणि त्यांची शिकवण आणि त्याचे विचारधारा काय आहे ते त्यांच्या जीवनशैलीमध्ये ते नक्कीच ते त्यांच्या विचाराने ते आपल्या जीवनात पुढे समाजापर्यंत पोहोचून समाजाचं चांगलं कल्याणासाठी काम करतील.
सर, काय सांगाल आज आपण?
विषय असा आहे की गोरबंजारा समाज हा संपूर्ण भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे आणि पुणा हे शहर एक ऐतिहासिक शहर आहे, विद्येचं माहेरघर म्हणून आपण या ठिकाणी बघतोय. तर पुणा येथे गड्डासिंग गार्डन, गड्डासिंग चिमा गार्डन येरवडा या गार्डनमध्ये सद्गुरू सेवालाल महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या कामानिमित्त मागील अनेक दिवसापासून आमचा सातत्याने पाठपुरावा त्या ठिकाणी होता आणि आमची जी गोरसेनेचे आमचे जे सोबती आहेत आणि जी काही ट्रस्ट आहे त्यांच्या वतीने याचा पाठपुरावा करून तत्कालीन आमदार टिंगरे साहेबांच्या माध्यमातून त्या पुतळ्याच्या बांधकामासाठी जो चौथरा लागतो त्या चौथऱ्याच्या बांधकामासाठी 50 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झाला होता आणि त्या पद्धतीने काम देखील सुरुवात झाली, कामाला देखील सुरुवात झाली होती. परंतु काही लोकांनी त्याला विरोध केला आणि विरोध केला म्हणून त्या चौथऱ्याचं बांधकाम बंद करण्यात आलं होतं. परंतु हे सगळ्यांच्या अस्मितेचा विषय होता म्हणून आम्ही आज या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून आमची मागणी हीच आहे की या चिमा गार्डनला सद्गुरू सेवालाल महाराजाचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण त्या ठिकाणी व्हावं आणि सोबतच चौथऱ्याचं बांधकाम जे थांबलेलं आहे त्याही कामाला सुरुवात व्हावी, ही महत्त्वाची मागणी आहे.
चौथऱ्याच्या बांधकामाला ज्यांनी अडथळा केला होता त्यांची चौकशी झाली की पाहिजे किंवा त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं आपल्याला वाटतं का?
ज्यांनी अडथळा निर्माण केला आहे, शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करण्याचे जे गुन्हे आहेत ते गुन्हे त्यांच्यावर दाखल व्हावीत ही मागणी देखील आम्ही त्यांना केलेली आहे. आणि आज आम्हाला स्वतः जिल्हाधिकारी साहेबांनी आश्वस्त केलं आहे की त्वरितच पुतळ्याच्या पुतळ्याच्या बांधकामाची जी महत्त्वाची परवानगी आहे ती परवानगी देतो आणि लगेचच चौथऱ्याचा आणि पुतळ्याच्या कामाला तुम्ही सुरुवात करू शकता.
आज संत सेवालाल यांचा जो पुतळा चिमाऊ गार्डन येरवडा या ठिकाणी होत आहे, तर या पुतळ्याच्या मुळे आज समाजाला कुठेतरी आदर्श होईल आणि समाजाची प्रगती होईल असं आपल्याला वाटतं सर?
100% हा पुतळा जो आहे, पुतळा सुरुवातीला आमचे जे पोरियागडचं जे आमचं श्रद्धेचं ठिकाण आहे त्या ठिकाणी एक पुतळा आहे, ऑलरेडी पुतळा आहे आणि क्रांतिकारी शस्त्रधारी तलवार हातात घेऊन असलेला जो सेवालाल महाराजा पुतळा आहे तो या ठिकाणी लागतोय. आणि या ठिकाणी जर तो पुतळा होत असेल तर संपूर्ण भारतातील गोरबंजारा समाज जो आहे, 15 कोटी गोरबंजारा समाजच नव्हे तर 85% बहुजनवर्गीय जो समाज आहे या समाजाचा एक सन्मानाची ती गोष्ट होईल, त्यांना कुठेतरी एक सन्मान मिळाल्याचा एक आनंद त्या ठिकाणी मिळेल, ही एक भावना याच्या पाठीमागे आहे आणि ती गोष्ट आपल्या पुणेकरांच्या माध्यमातून व्हावी ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
आज पुणेकरांनी या आंदोलनाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याचं यश पण आपल्याला मिळेल. काय सांगाल, काय आव्हान कराल सर?
निश्चितच हे पुणेकरांनी ज्या आज आमच्या हाकेला ओ देऊन कानाकोपऱ्यातून जे या ठिकाणी आलेत त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि निश्चितच हा समाज हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रेमाचा समाज आहे, जीवाला जीव देणारा समाज आहे आणि निश्चितच चांगल्या गोष्टीला अंगीकार करणारा समाज आहे. म्हणून जेवढी काही कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य लोक या ठिकाणी आलेत त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि तुम्हाला देखील या माध्यमातून धन्यवाद देतो, तुम्ही जे काही सहकार्य आम्हाला केलं त्याबद्दल.
आज या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने युवा वर्ग आलेला आहे आणि आजच्या युवा वर्गांनी पण या सर्वांचा एक आदर्श घेतला पाहिजे, कारण लढण्यासाठी हे युवा वर्ग आज तयार झालेले आहेत.
खूप वर्षांनी म्हणजे पहिल्यांदाच बंजारा समाज रस्त्यावर उतरला आहे आणि ह्याच्यात युवकांनी मोठ्या संख्येने भाग घेतला आहे. आता भविष्यात ही सुरुवात आहे आणि श्री संत सेवालाल महाराजच्या पुतळ्यानिमित्त आणि त्यांची जीवनशैली, त्यांचा जे संदेश आहे अजून लोकांपर्यंत पोहोचेल.
पाठ्यपुस्तकामध्ये पण संत सेवालाल यांचा अभ्यासक्रमामध्ये धडा आला पाहिजे.
हा,
100% यायला पाहिजे.
100%.
आम्ही शिक्षण मंत्रीला आणि सगळं सरकारला आम्ही निवेदन देऊ की संत सेवालाल महाराजच्या जीवनाविषयी त्यांच्या संदेशाविषयी पुस्तकात समावेश करावा.
सर, आज या ठिकाणी आज आपण मोठा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे आणि मोठ्या मोर्चाला यश पण आपल्याला मिळाले. काय सांगाल आजच्या प्रसंगात आपण?
कारण कलेक्टर साहेबांनी सांगितलंय की 7 दिवसात मूर्तीला मान्यता देतो आणि कामाला सुरुवात करायला लावतो. त्या अनुषंगाने त्यांच्या शब्दाला मान देऊन समाज बांधवांनाही आम्ही कळवलेलं आहे की 7 दिवसांनी जर काम नाही चालू झालं तर परत नक्की समाज बांधव बसून त्यावरती निर्णायक भूमिका घेऊ आम्ही. पण 7 दिवसात काम चालू करणार आहे आणि मूर्तीलाही मान्यता देणार आहे असं सांगितलं त्यांनी.
काही समाजकंटकांनी आपल्या संत सेवालाल यांच्या पुतळ्यास अडथळा पण निर्माण केला होता, पण अशा समाजकंटकांसाठी आज आपण काय सांगाल?
समाजापेक्षा आणि महाराजांपेक्षा कुणी मोठं नाही आहे आणि जो जातीचा आहे ना तो महाराजाला विरोध करत असेल तर तो आमच्या जातीचा नाही आहे, स्पष्ट भाषेत त्यांना हे मी सांगेल. आणि जरी ते विरोध करत असतील तर समाजाच्या भावनेचा त्यांनी विचार करावा. महाराजांचा इतिहास हा त्यांच्याही पोराबाळांसाठी महत्त्वाचा आहे, येणाऱ्या पिढीसाठी महत्त्वाचा आहे आणि ही मूर्ती बसली पाहिजे. आणि माझी इच्छा होती की त्यांनी ह्या गोष्टीला विरोध न करता सोबत येऊन काम करायला पाहिजे होतं, हीच आमची भावना होती. पण नाईलाजाने आज त्यांच्यासाठी नाही, ह्याच्या मागं कुठलं तरी राजकीय षडयंत्र आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे जाणून बुजून कुठंतरी ते अडथळा तयार करत असतील आणि आमच्यासोबत यायला तयार नाही आहेत. कुठंतरी जळकुटी भावनेने हा विरोध चालला आहे, दुसरं काही नाही. इकडं 13 कोटी 14 कोटी गोर बंजारा समाज, बहुजन समाज आणि इकडे हे 5-6 समाज कंटक आहेत. त्यामुळे मला असं वाटतं शासन प्रशासनाने अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करून समाजाचा विचार घेऊन मान्यता देऊन पुढं काम करण्यात यावं, हे आमची आजच्या मोर्चातनं खरी भावना होती.
सद्गुरु सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत रत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा गांधी की, अण्णाभाऊ साठे की, अहिल्याबाई होळकर की, संत गाडगे महाराज की, बिरसा मुंडा की.
क्रांतिकारी सद्गुरू सेवालाल महाराज यांचा अश्वारूढ पुतळा चौथऱ्याच्या बांधकामाला त्वरित सुरुवात करावी आणि पुतळ्याला परवानगी देण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी गोर बंजारा समाजाच्या वतीने येरवडा चिमा गार्डन ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी माता रमाई आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. परिसर घोषणांनी दणाणला. हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातून समाज बांधव उपस्थित होते. या मागणीसाठी अनेक संघटनांनी पाठिंबा दिला. या मोर्चाचे नेतृत्व माजी नगरसेविका श्वेताताई चव्हाण, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते शंकरशेठ चव्हाण, गोरसेना पुणे शहर प्रमुख राज चव्हाण, गोर बंजारा समाजाचे प्रमुख पदाधिकारी यांनी केले. या मोर्चात महाराष्ट्रातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. चिमाऊ उद्यान येथे होणाऱ्या क्रांतिकारी सद्गुरू सेवालाल महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसण्यामुळे समाजाला त्यांचा इतिहास समजेल आणि बहुजन समाजाला त्यांचा देशासाठी क्रांतिकारी सद्गुरू सेवालाल महाराजांचा त्याग आणि बलिदानाचा इतिहास समाजातील युवकांना प्रेरणा मिळेल, असं मत यावेळी माजी नगरसेविका श्वेताताई चव्हाण यांनी व्यक्त केले. क्रांतिकारी सद्गुरू सेवालाल महाराज यांचा अश्वारूढ पुतळा चौथऱ्याचे काम लवकरात लवकर चालू करा आणि पुतळा बसवण्याची परवानगी देण्यात यावी म्हणून येरवडापासून ते जिल्हाधिकारी कार्यालय पुणेपर्यंत आक्रोश मोर्चा काढून कलेक्टर कार्यालयाच्या समोर निषेध आंदोलन करण्यात आले आणि मागणीचे निवेदन पुणे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्वांचे आभार मानले, पोलीस प्रशासनाचेही आभार मानले आणि आंदोलनाला यश मिळाले असे त्यांनी जाहीर केले.
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. हम झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. स्मारक आमच्या हक्काचे, स्मारक आमच्या हक्काचे. छोटे बाजू मागे बढ़ो, छोटे बाजू मागे बढ़ो, समाज बाजू मागे बढ़ो, छोटे बाजू मागे बढ़ो. देश का नेता कैसा हो, गौरव के सम्मान में सेवालाल महाराजांचं स्मारक.
विनंती दाजी.
सेवालाल महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.